एक मल्टीव्हिटॅमिन आहे असंच तुम्ही समजा. दुधामधून घेतला तर तुम्हाला अख्ख्या दिवसाची एनर्जी मिळेल. त्यामध्ये जे काही आपण घटक वापरले आहेत ना ते सगळे उपवासाला चालतात, त्यामुळे महिन्याचे 30ही दिवस. नमस्कार, mimmys kitchen marathi तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि असं कुठलंही क्षेत्र नाही आहे की जिथे महिला नाही आहेत. पण कुठल्याही क्षेत्रामध्ये कामगिरी करण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे ते महिलांचं आरोग्य, आणि ते आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आज आपण एक अशी रेसिपी पाहतोय किंवा एक असा पदार्थ पाहतोय ना, तर एक चमचा तुम्ही दुधामध्ये मिक्स करून शिजवून खाल्ली ना सकाळी नाश्त्याच्या वेळेला, तर तुम्हाला दिवसभरात ती पूर्ण एनर्जी देईल, पूर्ण दिवसभर तुम्हाला ते ताजं टवटवीत ठेवेल पुढची तुमची सगळी दिवसभराची कामं करण्यासाठी.
आज आपण एक की जी फक्त
यामध्ये मी जे काही घटक वापरले आहेत ना ते सगळे उपवासाला चालतात, त्यामुळे महिन्याचे जवळपास 30ही दिवस तुम्ही ही protein powder घेऊ शकता.
त्यामुळे
यामधला मी फक्त एक पदार्थ वगळलेला आहे, तो तुम्ही तुमच्या चॉईसनुसार यामध्ये ॲड करू शकता. कुठला आहे तो पदार्थ आपण रेसिपी करताना पाहूया. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज जी आपण ही protein powder बनवली ना त्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्याची गरज भासणार नाहीये. मोजून 3 ते 4 साहित्यामध्येच ही protein powder तयार होते. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळेजण ही protein powder घेऊ शकतात. शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक आहे. तर इथे मी किचन स्केल सेट करून घेतली आहे, त्यामध्ये मी बदाम मोजून घेते. तर यासाठी ना साधारण आपल्याला 200 ग्रॅम बदाम लागणार आहेत. बाळंतिणीचं दूध वाढवण्यासाठी ही protein powder खूप जास्त पौष्टिक आहे. चमचाभर पावडर दुधामध्ये मिक्स करून त्याची खीर बनवायची आणि अशी ही खीर सकाळी नाश्त्यामध्ये घ्यायची. इथे मी 400 ग्रॅम एवढी खारीक पावडर तयार घेतली आहे आणि 200 ग्रॅम एवढा सुक्या खोबऱ्याचा किस देखील मी घेतलेला आहे. तर आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूया. लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई असेल तर ती शक्यतो घ्यायची आणि त्यामध्ये आता आपण हे बदाम ना भाजून घेणार आहोत. बदामामध्ये अनेक प्रकारचे महत्त्वाचे पोषक तत्व असतात जे आपल्या शरीराचं पोषण करण्यास फायदेशीर ठरतात. मेंदूपासून हृदयापर्यंत आणि केसांपासून त्वचेपर्यंत शरीराच्या प्रत्येक अवयवासाठी बदाम हे फायदेशीर आहेत. तर इथे बदाम बघा आपले व्यवस्थित भाजून झाले आहेत. ते आता मी थंड होण्यासाठी एका परातीमध्ये काढून घेते. बदामाचे फायदे आता मी तुम्हाला वेगळं सांगणं नको, कारण बदामाचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहेत. चला बदाम आपले थंड होत आहेत तोपर्यंत इथे मी एक 15-20 वेलच्या हिरव्या वेलच्या आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर वेलची आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायची नाही आहे, फक्त ती मिक्सरला बारीक होईल इथपर्यंतच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. वेलची देखील आपली अगदी 2 मिनिटांमध्ये छान भाजली गेली आहे. आता आपण ना 200 ग्रॅम जे सुकं खोबरं घेतलं होतं ते भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथं स्लो केली आहे, कारण हा जो माझा बिडाचा तवा आहे तो खूप जास्त गरम होतो, त्यामुळे तुम्ही बघू शकता खोबरं लगेचच लाल व्हायला लागलेलं आहे. तर अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हे खोबरं जे आहे ते खरपूस भाजून घ्यायचं आहे.
सुक्या खोबऱ्यामुळे रक्ताचा प्रवाह सुरळीत राहतो. सुक्या खोबऱ्यातील फायबरमुळे पोट भरल्यासारखं राहतं आणि जेवणापर्यंत भूक देखील लागत नाही. खोबरं पण आपण तांबूस रंगावर भाजून घेतलं आहे, ते देखील थंड करायला ठेवूया. आता इथे मी ना 400 ग्रॅम एवढी खारीक पावडर घेतली आहे, ती देखील आपण अगदी स्लो फ्लेमवर भाजून घेऊया. खारीक हे calcium चं एक उत्कृष्ट सोर्स आहे, ज्यामुळे आपले ना हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा घटक आहे. हाडांचे किंवा दातांचे जे पण विकार आपल्याला होतात ना, त्याला कारणीभूत असतं ते म्हणजे calcium ची कमतरता, आणि ती जर टाळायची असेल तर आहारामध्ये खारकेचा समावेश हा आपल्याला करायला हवा. तर इथे मी ना खारीक पावडर जी आहे ती थोडीशी चाळून घेते, कारण ही विकतची आहे, त्यामुळे त्यामध्ये जर काही बियांचे तुकडे असतील तर ते निघून जातील. खारकेमध्ये ना भरपूर प्रमाणात आयर्न देखील असतं. ज्यांना आयर्न डेफिशियन्सी आहे ना त्यांना बऱ्याच वेळा थकवा जाणवतो, तर अशांनी ना आहारामध्ये खारकेचा समावेश हा अवश्य करावा आणि दुधामध्ये जेव्हा तुम्ही ही खारीक घ्याल ना तेव्हा तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरेल. चला आता इथे आपण हे जे बदाम आहेत ते व्यवस्थित थंड झालेले आहेत, ते आपण मिक्सरला अगदी बारीक दळून घेणार आहोत. आपण खारकेचे फायदे जाणून घेत होतो, तर खारीक हे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डीचा एक उत्तम सोर्स आहे. त्वचेची लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी तसेच आपली त्वचा मऊ ठेवण्यासाठी खारीक ही मदत करते. तसेच खारीक खाल्ल्यामुळे ना पिंपल्स देखील होत नाहीत. शिवाय आपलं जे वृद्धत्व विरोधी गुणधर्म आहेत ना, म्हणजे त्वचेचे तारुण्य टिकवून ठेवण्यास देखील मदत करते. तर हे चेहऱ्यासाठी ना नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून देखील काम करते. खारीक आणि बदाम हे दोन्ही देखील ना बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम करतं. तर पहा किती बहुगुणी आहे की नाही हे खारीक, बदाम आणि आपली खोबऱ्याची जी protein powder बनवलेली आहे ती. तर इथे मी खोबरं देखील अशाच पद्धतीने बारीक करून घेते. मिक्सरवर जर एकदम व्यवस्थित बारीक होत असेल ना तर पुन्हा आपल्याला हे चाळून घेण्याची देखील गरज पडणार नाही, पण माझ्या मिक्सरला तेवढं काही विशेष बारीक झालं नाही म्हणून मी खोबरं पुन्हा एकदा इथे चाळून घेत आहे. आता इथे ना मी वेलची पण काही फक्त स्वादासाठी नाही घातली बरं का, वेलचीचे पण बरेच औषधी फायदे आहेत. वेलची किंवा विलायची ही पचनासाठी खूप जास्त चांगली आहे. शिवाय तोंडाची जी दुर्गंधी असते ना ती देखील घालवते. केसांसाठी फायदेशीर आहे, आपल्या हार्टसाठी देखील फायदेशीर आहे. आता हे जे सगळं मी प्रमाण घेतलंय ना तर या प्रमाणामध्ये साधारण आपली ही 800 ग्रॅम एवढी पावडर तयार होते. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की यामध्ये एक घटक पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे तुम्ही 200 ग्रॅम खडी साखर घालू शकता किंवा 200 ग्रॅम मखाने घालू शकता. मखाने घालायचे नसतील तर 200 ग्रॅम तुम्ही ओट्स भाजून त्याची पावडर करून ती देखील घालू शकता, ती देखील खूप जास्त फायदेशीर आहे. तुमच्या आवडीचं कुठलंही ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की काजू असतील, अक्रोड असतील, पिस्ता असतील किंवा मग 200 ग्रॅम मिक्स ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही यामध्ये घालू शकता.
भोपळ्याच्या बिया असतील, चिया सीड्स असतील, मेलन सीड्स असतील, पाहिजे तेवढं कॉम्बिनेशन तुम्ही यामध्ये करू शकता. पण आज मी तुम्हाला अगदी बेसिक अशी ही protein powder दाखवलेली आहे. फ्रीजशिवाय रूम टेम्परेचरला 6 महिन्यांपर्यंत ही protein powder तुम्ही हवाबंद डब्यामध्ये घालून तुम्ही वापरू शकता. दुधामध्ये घालून जर घ्यायचं नसेल तर तुम्ही लाडूमध्ये देखील ही protein powder वापरू शकता. उन्हाळा असू द्या, हिवाळा असू द्या किंवा पावसाळा असू द्या, कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही ही protein powder घेऊ शकता. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी अशा देखील असतील की रात्रीचा थोडासा भात शिल्लक आहे, थोडीशी भाजी शिल्लक आहे, ती स्वतःच खाऊन घेतील वाया जाऊ नये म्हणून. आणि मग जेवढा पौष्टिक शरीरामध्ये आपल्या जायला हवं तेवढं जात नाही. अशांनी या protein पावडरचा आहारामध्ये नक्की समावेश करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब आठवणीने करा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा.